ताकद.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. OBCचं राजकीय आरक्षण धोक्यात आल्याच्या मुद्द्यावरती आता आपण चर्चा करतोय. आरक्षणाचं चक्रव्यूहमध्ये आपल्या सोबत आहेत काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी. अभिजितजी, ब्रेकच्या पूर्वी तुमचा संपर्क तुटलेला होता, पण माझा मुद्दा स्पष्ट होता. सुप्रीम कोर्टानं आता तीन महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत हे आरक्षण रद्द करताना की सरकारनं नेमकं काय करायचंय. हे सगळं सोडून आता OBC नेते, सरकारमधले मंत्री, हे जे कोणी आहेत हे तिसरंच बोलतायत. यांना अजून हा निकाल सुद्धा कळलेला नाही असा आरोप हरिभाऊ करतायत. संपर्क माझा त्यांच्याशी तुटलेला आहे. मी बावनकुळे यांच्याकडे जातोय. बावनकुळेजी, ही सगळी परिस्थिती पाहता OBC मंत्री जर आज आलेला जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे तो सुद्धा त्यांना नीट कळत नसेल असं हरिभाऊ स्पष्ट सांगतायत, तर मग OBC आरक्षणाचं पुढे काय होणार आहे?
मी पहिल्यांदा हे तर आपल्याला एक क्लिअर करायचं आहे मला की 2011ला जेव्हा जनगणना झाली तेव्हा जनगणनेच्या कायद्यामध्ये SC ST आणि बाकी सर्व ओपन म्हणजे बाकी जनगणना जातनीय करायची नव्हती मूळ कायद्यामध्ये.
हा हा हा
जेव्हा प्रेशर आलं UPA सरकारवर तेव्हा त्यांनी कायद्याच्या बाहेर जाऊन जनगणना, मला वाटतं ते जातनीय त्या ठिकाणी आकडे घेतले. पण मूळ कायदा काय होता जनगणनेचा? SC ST आणि बाकी दुसरा कॉलम. आता तुम्ही त्यावेळेस प्रेशर आलं म्हणून केवळ तुम्ही मोजून घेतलं, पण नियमाप्रमाणे सेन्ससच्या कायद्यात तुम्ही काय जाहीर केलं?
हा हा हा.
SC ST आणि बाकी अदर्स. आता मला सांगा, जे कायद्यात जाहीरच झालं नाही तो डाटा सुप्रीम कोर्टाला कसा जाणार?
अहो चंद्रशेखरजी सोडून द्या ना, चंद्रशेखरजी सोडून द्या, सगळं सोडून द्या.
तो तुम्ही नाही नाही सोडून कसं नाही, त्यांनी काय म्हटलं नाही, भारतीय नाही, माझं काय म्हणणं आहे,
माझं असं म्हणणं आहे, ऐका ना, सगळं सोडून द्या, ठीक आहे. सुप्रीम कोर्टात त्या डाटाची गरज नव्हती असं मान्य केलं. मुद्दा हा आहे की गेली अनेक दशकं OBC समाज, तुम्ही सुद्धा OBC समाज मागणी करतोय आमची जनगणना करा.
भारतीय जनता पार्टीच्या
मोदी सरकार आज इतकं स्ट्रॉंग, बलशाली, शक्तिमान असं सरकार आहे, या सरकारला आज OBCची जनगणना करायला प्रॉब्लेम काय?
भारतीय जनता पार्टीचे नेते काय करतो असाच प्रश्न आला म्हणून सांगतोय मी की 2011ला प्रश्न, 2000 आत्ता सुप्रीम कोर्टाने काही काय म्हटलं आहे सुप्रीम कोर्टाने की माननीय फडणवीसांनी केलेले जो अध्यादेश काढला होता त्याला काही सुप्रीम कोर्टाने रद्द, सुप्रीम कोर्टात काही त्याचा काही आक्षेप नाही आहे.
हा
माझं म्हणणं हे आहे की 14 महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑर्डरच नाही आहे. सुप्रीम कोर्टाने 14 महिन्यात चारदा सांगितलं आहे की तुम्ही उचित अनुचित आयोग तयार करा, समुचित आयोग तयार करून त्या ठिकाणी इम्पेरिकल डाटा सादर करा. कोर्टाने वेळ दिली का? तर वेळ दिली होती.
हा
निकाल आल्यावर वेळ होती का? तर निकाल आल्यावर वेळ आपल्याकडे भेटली.
ठीक आहे बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, हा बरं पूर्ण करा.
ऐका ऐका, माझं दोनच म्हणणं आहे, ऐका ना, दोनच म्हणणं आहे की पूर्ण करतोय.
हम्म हम्म
सुप्रीम कोर्टाने 14 महिन्यात चारदा वेळ दिली.
हम्म.
निकाल आल्यानंतर 3 महिने हाती होते, यांनी त्या केसकडे सिरियस पाहिलं नाही.
हो.
स्टेट इलेक्शन कमिशनने, ऐका, स्टेट इलेक्शन कमिशननी चीफ सेक्रेटरीला पत्र दिलं निकाल आल्याबरोबर, तात्काळ आयोगाचं गठन करून कळवा, जेणेकरून सुप्रीम कोर्टाला आम्हाला कळवता येईल की आयोगाचं गठन झालं आहे आणि आयोगाचं गठन करून सेन्सस त्या ठिकाणी इम्पेरिकल डाटा तयार करण्याचं काम सुरू झालं आहे.
हा. हा. हा.
पण हे करू शकले नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने केस फेटाळली.
बर.
माझी विनंती राज्य सरकारला आहे, माझी विनंती आपल्या माध्यमातून की तात्काळ आजच जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल, मला कळलाय मुख्यमंत्र्याच्या टेबलवर फाईल आहे की आयोग गठीत करण्याची, मला सांगा चंद्रपूरची दारूबंदी उठवण्याकरता कॅबिनेटमध्ये जाता येतं, चंद्रपूरची दारूबंदी उठवण्याकरता मुख्यमंत्री एका दिवसात सही करतात आणि इम्पेरिकल डाटा करण्याचा आयोग तयार करण्याकरता मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर फाईल आहे, ती सही करायला वेळ नाही आहे.
हा.
आणि मुळात OBC मंत्री
पण बावनकुळेजी मला सांगा, आता राज्याचे जे OBC नेते आहेत वडेट्टीवार, हे सातत्याने गेल्या 2 दिवसापासून जे वेगवेगळे स्टेटमेंट करतायत, घटनात्मक आणा, आम्ही पुन्हा कोर्टात जाऊ वगैरे वगैरे, सुप्रीम कोर्टानं जे सांगितलंय ते सोडून सगळंच करा असं ते म्हणतायत, याचा अर्थ नेमका काय एकदा सांगा बरं.
ते राजकीय स्टेटमेंट करताय, त्यांच्या अंगावर आलं, ऐका, त्यांच्या अंगावर आलं जेव्हा त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये सुप्रीम कोर्ट वारंवार सांगत होतं, यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही.
हा हा
जेव्हा निकाल अंगावर आला, यांची अपील फेटाळली, तेव्हा राजकारण करण्याच्या दृष्टीने केवळ फेटाळ त्यांना समजताय काय करायचं आहे.
हा.
काल त्यांनी काय बोललंय की आम्हाला आयोग तयार करायचा आहे, 4 महिने पहिले का नाही केला, 14 महिन्यात का नाही केला, तुम्हाला स्टेट इलेक्शन कमिशनने पत्र दिलं का नाही केला,
मग ते आता म्हणतात पुन्हा कोर्टात जाणार आहेत आम्ही, पुन्हा कोर्टात जाणं हा पर्याय आहे का?
हा पर्याय नाही आहे.
हा
ते काहीतरी टाइमपास करताय, ते पुन्हा एकदा हे अंगावर आलं, आता आंदोलन होणार आहे, अंगावर येत आहे म्हणून ते ढकलाढकली करतायत. कोर्टात ते जाऊ शकत नाही, कोर्ट त्याला अलाउ करणार नाही, कारण ते चुकीचं सांगतायत.
ठीक आहे,
त्यांना सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार आता तात्काळ आयोग तयार करायचा आहे. मुख्यमंत्र्याकडे फाईल आज सांगितलं आहे, मुख्यमंत्र्याकडे केव्हा फाईल सही करणार आहे, केव्हा तुमचा आयोग तयार होणार आहे, किती दिवसात तुम्ही त्यांचे डाटा तयार करणार आहे. आणि त्यांनी कालही असं म्हटलं आम्ही 1 महिन्यात करतो. काल तुम्ही संपूर्ण न्यूज चॅनल उघडून बघा, 1 महिन्याच्या आतमध्ये आम्ही इम्पेरिकल डाटा तयार करतो असं त्यांनी जाहीर केला काल. माझा सवाल हाच आहे की तुम्ही लवकरात लवकर डाटा तयार करा आणि ओबीसीचं आरक्षण मिळवून द्या, नाही तर आम्ही काल जाहीर केलं, आजही जाहीर करतो आपल्या समोर, मंत्र्याच्या गाड्या गावात फिरू देणार नाही, मंत्र्याच्या गाड्या आम्ही अडवू.
ठीक, हा हा, ठीक आहे, ठीक आहे. मला ह्या चर्चेत पुढे जायचंय की आता ओबीसींचं जे आरक्षण धोक्यात आलेलं आहे, हे धोक्यात आलेलं आरक्षण पुन्हा कायमचं जाणार आहे, त्याचे परिणाम नेमके काय होणार आहेत आणि या सगळ्याचे गंभीर परिणाम OBC समाजाला काय भोगावे लागणार आहेत याच्याबद्दल मला चर्चा करायची आहे. पर्याय काय आहेत शेवटचे, पुन्हा हे मिळू शकतं का आरक्षण, याच्याबद्दलची चर्चा एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.
हे घाल.